देवेंद्र फडणवीसांसारखा चलाक माणूस या महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही. तो चांगल्या अर्थानं की वाईट अर्थानं, तो अर्थ तुम्ही लावा. अजितदादा पवाराचा 70,000 कोटीचा भ्रष्टाचार गेला कुठं? सुनील तटकरेंची दिवाळी त्या ठिकाणी जेलमध्ये होणार होती, ती गेली कुठं? प्रफुल्लभाई इक्बाल मिर्चीचे साथीदार होते, ते झालं काय पुढं? झालं काय? प्रताप सरनाईकांच्यावर एवढे आरोप झाले, ते झालं काय? रवींद्र वायकरांच्यावर आरोप झाले, त्याचं झालं काय? नवाब मलिकांच्यावर एवढे आरोप झाले, त्याचं झालं काय? भुजबळ साहेबांच्यावर एवढे आरोप झाले, त्याचं झालं काय? भावना गवळीवर एवढे आरोप झाले, त्याचं काय झालं? हा रामदास कदम हे हवेमध्ये गोळीबार करणारा माणूस आहे. असं की कोकणामध्ये लोक जर माझ्याकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं एक नेतृत्व म्हणून जर माझ्याकडे आशेनं बघत असतील, तर माझी जबाबदारी ही वाढलेली आहे आणि म्हणून ती आपली जबाबदारी पार पाडण्याकरता आपण सज्ज असलं पाहिजे. आणि सज्ज असायचं असेल तर सध्या अतिशय भ्रष्ट अशा प्रकारचा राजकीय कारभार सुरू आहे. निवडणुका आता आपले कार्यकर्ते, आपल्या विचारांचे कार्यकर्ते तयार करून जिंकण्याच्या ऐवजी प्रचंड असा भ्रष्टाचाराचा पैसा वापरून आपले उमेदवार विजयी करायचे, निवडणुका जिंकायच्या आणि त्याचबरोबर तिथेही आपल्याला जर यश आलं नाही तर दुसऱ्या पक्षातून निवडून आलेले लोक यांना सरळ सरळ अमाप पैसा देऊन विकत घ्यायचं. ही आता एक नवीन प्रॅक्टिस या देशामध्ये आणि राज्यामध्ये सुरू झालेली आहे. तर या सगळे पैसे, दडपशाही, दादागिरी, भ्रष्टाचार या सगळ्याला तोंड देणारा फक्त फक्त आणि फक्त म्हणजे एकच उपाय आणि उपचार असू शकतो, तो म्हणजे पक्षाचे लढवय्ये, प्रामाणिक आणि निष्ठावंत कार्यकर्ते तयार करणं. हाच माझ्या दृष्टीने एकमेव उपाय आहे आणि ते आम्ही करण्याचं काम सुरू केलेलं आहे. मी रामदास कदमांना धन्यवाद देतो. आता मी अघोरी प्रकारचे धंदे करत नाही असे रामदास कदम बोलले असतील तर बरं झालं. माझ्यामुळे त्यांच्या वृत्तीमध्ये, त्यांच्या वागण्यामध्ये, त्यांच्या विचारांमध्ये बदल झाला असेल तर मला त्याचा आनंद आहे. आणि म्हणून रामदास कदमांना मी हेच सांगेन की आता त्या काळ्या जादू, बंगाली जादू ह्याच्या भानगडीच्या ऐवजी आता तुम्ही सुद्धा, तुम्ही आणि आम्ही जवळजवळ सारख्याच वयाचे आहोत, आता तुम्ही जरा सन्मार्ग पत्करावा आणि तो जर त्यांनी पत्करला असेल तर मी त्यांना धन्यवाद देतो. त्या सन्मार्गाबद्दल त्यांना शुभेच्छा. लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी दर महिन्याचा देणारा हप्ता हा आदिवासी विकास योजनेतून पैसे काढून आणि मागासवर्गीय विकास योजनेतून म्हणजे समाज कल्याण विभागाच्या योजनेतून पैसे काढून दिले जातात. या राज्याचे अर्थमंत्री यांनी भयंकर गंभीर असं एक स्टेटमेंट केलं की ज्याची महाराष्ट्रानं दखल ज्या प्रमाणात घ्यायला पाहिजे ती घेतली नाही. काय म्हणाले अजितदादा? आम्ही पैसे कोणाला देतोय? आम्ही पैसे आदिवासी विकास योजनेचे पैसे काढून आदी विकास महिलांनाच देतोय. आम्ही समाज कल्याण विभागाचे पैसे काढून समाज कल्याण विभागाच्याच महिलांना देतोय. याचा अर्थ काय? तुम्ही योजना आखताना हे असे वेगवेगळे समाज विभागण्याची योजना आणलीत का? तुम्ही सरसकट सर्वांकरता एक योजना आणलीत, राज्याच्या तिजोरीतून आम्ही पैसे देऊ म्हणून सांगितलं, 46,000 कोटी रुपये राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही तरतूद केली म्हणून सांगितलं, आणि तुम्ही आदिवासी विकास योजनेचे पैसे तुम्ही आदिवासी विकास महिलांना देता, समाज कल्याण विभागाचे पैसे तुम्ही समाज कल्याण विभागाच्या महिलांना देता. म्हणजे राज्याची तिजोरी ही आदिवासी समाजाकरता आणि मागासवर्गीय समाजाकरता नाही, फक्त बाकीच्या समाजांकरता आहे का? काय चाललंय काय हे? पण मनाला वाटेल ते बोलायचं. आणि त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी आणखीन गंभीर अशा प्रकारचा त्यांनी कोट केलं की अजितदादा पवार बोलले ते आमची सगळ्यांची भाषा आहे, आमचं सगळ्यांचं तेच मत आहे, ते बोलले ते आम्हाला मान्य आहे. की उद्धव साहेब जे सातत्यानं सांगतायत की दोन गुजराती नेते आणि त्यांच्या जोडीला आता तिसरा गुजराती नेता अदानी, म्हणजे देशाचे राज्यकर्ते दोन गुजराती नेते आणि तिसरा अदानी, यांनी महाराष्ट्राचं आणि मुंबईचं संपूर्ण महत्व त्या ठिकाणी कमी करणं, ती खिळखिळी करणं आणि मुंबईला पूर्णपणे या ठिकाणी कंगाल करणं हे यांचं स्वप्नच आहे. त्याचाच हा परिणाम आहे. प्रत्येक गोष्ट महाराष्ट्रातली गुजरातमध्ये जाते कशी? गुजरातची प्रगती व्हायला आमचा विरोध नाही, पण महाराष्ट्राची प्रगती थांबवून महाराष्ट्रामध्ये डेव्हलप झालेले बिझनेस हे महाराष्ट्रातच ठेवण्याच्या ऐवजी ते गुजरातमध्ये नेऊन गुजरातची प्रगती करणं, पर्यायानं महाराष्ट्र खिळखिळा करणं, महाराष्ट्र दुबळा करणं, हा जो काही एक दुष्ट हेतू आहे आणि तो दुष्ट हेतू साध्य व्हावा म्हणूनच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार पाडण्यात आलं. लोकांना असं वाटतंय की उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं सरकार पाडण्यात आलं, ते उद्धव साहेबांचे आमदार फुटले म्हणून ते पाडण्यात आलं, ते फोडले गेले. अजितदादा पवाराचा 70,000 कोटीचा भ्रष्टाचार गेला कुठं? सुनील तटकरेंची दिवाळी त्या ठिकाणी जेलमध्ये होणार होती, ती गेली कुठं? प्रफुल्लभाई इक्बाल मिर्चीचे साथीदार होते, ते झालं काय पुढं? झालं काय? प्रताप सरनाईकांच्यावर एवढे आरोप झाले, ते झालं काय? रवींद्र वायकरांच्यावर आरोप झाले, त्याचं झालं काय? नवाब मलिकांच्यावर एवढे आरोप झाले, त्याचं झालं काय? भुजबळ साहेबांच्यावर एवढे आरोप झाले, त्याचं झालं काय? भावना गवळीवर एवढे आरोप झाले, त्याचं काय झालं? त्या ठिकाणी अर्जुन खोतकरांच्यावर आरोप झाले, त्याचं काय झालं?
काय झालं काय? अशी 100 उदाहरणं मी देईन. आता सुधाकर बडगुजरांना ह्यांनी घेतलंय. आणि म्हणून जे काय चाललंय ते अतिशय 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 ह्या देशाच्या एकतेला, अखंडतेला आणि पूर्णपणे स्वातंत्र्याला धोका देण्याचंच काम चाललंय. या देशातल्या जनतेने सावध राहण्याची गरज आहे. उद्धव साहेब जे तळमळीनं, तडफेनं सगळी संकटं अंगावर घेऊन जे बोलतायत ते उगाच बोलत नाहीयेत. त्याचा शब्दशः अर्थ समजून घेतला पाहिजे. देवेंद्र फडणवीसांसारखा चलाक माणूस या महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही. तो चांगल्या अर्थानं की वाईट अर्थानं तो अर्थ तुम्ही लावा. मागच्या वेळेलाच त्यांनी सांगितलं होतं की आम्ही कुठलीही मराठी भाषेची तिसरी भाषा म्हणून जबरदस्ती करणार नाही, लादणार नाही, हे सांगितलं होतं. त्यानंतर दादा भुसे जे ते शिक्षण मंत्री आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही तो विषय मागे घेतला, आम्ही आता मराठी भाषा ही तिसरी भाषा म्हणून कंपल्सरी जी करणार होतो ते आम्ही करणार नाही असं सांगितलं. गेल्या 8-10 दिवसात काय झालं, कोणाकोणाच्या गाठीभेटी झाल्या मला माहित नाही, मी विचारतोय तुम्हाला. आणि अचानकपणे हा मराठी भाषेचा मुद्दा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी समोर आणला. महाराष्ट्राला कळतं, महाराष्ट्र एवढा आंधळा नाहीये, महाराष्ट्र एवढा दुधखुळा नाही, पण मला माहित नाही की हा बासनात गुंडाळलेला मुद्दा अचानकपणे पुढे का आला, त्याचा शोध तुम्ही पत्रकारांनी घेतला पाहिजे. कसं आहे, हे सरकार इतकं बेमुरवतखोर आहे. या सरकारचा अधिकाऱ्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा आता दबाव, प्रशासनावर कुठल्याही प्रकारची वचक राहिलेला नाही. मंत्री नुसते येतात आणि सगळं गुडी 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 गुडी, छान छान, उत्तम उत्तम असं करतात आणि निघून जातात. 5 म्हशी त्या शेतकऱ्याच्या मेल्या, तो हा शेतकरीचा इकडे यावो, ह्याच्या चेहऱ्यावर बघा, हा किती गरीब माणूस आहे तो. हा हा हे प्रमोद कदम यांच्या 5 म्हशी लाईटची वायर तार पडून शॉक लागून मेल्या आणि 6वी म्हैस मरणाच्या दारात आहे, ती तडफडतीये. काय करायचं या गरिबांनी? या नालायक अधिकाऱ्यांना खरं सांगितलं तर उलटे टांगून मारले पाहिजेत. हे आम्ही भाषा जेव्हा वापरतो तेव्हा लोक आम्हाला रफ भाषा बोलतात म्हणून सांगतात. अरे तुम्ही वायरला गार्डिंग केलंच नाही. प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही तारा जोडता पोलवर तिथं गार्डिंग करावं लागतं. एखादी तार तुटली तर त्या गार्डला ती टच होऊन ते तिचा प्रवाह खंडित होतो, ती डिस्कनेक्ट होते. ज्या अर्थी ती तार खाली पडली आणि ती जिवंत राहिली म्हणजे त्यातून वीज वाहिनी वाहत राहिली, त्या अर्थी त्या ठिकाणी गार्डिंग झालेलं नाही. आणि म्हणून अशा अधिकाऱ्यांना खरोखरच उलट टांगून मारलं पाहिजे.
पण अधिकारी सुद्धा इतके बेमुरवतखोर झाले, त्यांना मंत्र्या बित्र्यांचा काही वचक राहिलेला नाही. त्याच्याकरता हे असे गरीब शेतकरी जे बिचारे आहेत हे बळी जातात. या माणसांनी काय करायचं? आता मी नाराज आहे, मी नाराज आहे. आता माझ्या कार्यालयाच्या उद्घाटनाला तुम्ही एवढे मोठ्या संख्येनं आलेत, तर माझ्या कार्यालयाचा बोर्ड, माझ्या कार्यालयाचं एकंदरीत स्वरूप हे बघितल्यानंतर मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर नाराज आहे की नाही हे जे कोण आरोप करतात त्यांना जर कळलंच नसेल किंवा कळणारच नसेल तर त्याबाबत मी वारंवार खुलासा करून काही फायदा होणार नाही. माजी आमदार वैभव नाईक यांचं माझं बोलणं झालं, तिथे आमचे संदेश पारकर आणि त्यांचं माझं बोलणं झालं, बाकीचे सगळे आमचे जुने जाणते सहकारी त्यांचं माझं बोलणं झालं. त्यांचं म्हणणं आजही उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना इथं ताकदीनं उभी आहे, पण त्यांना एका भक्कम आणि तितक्याच ताकदीच्या नेतृत्वाची गरज आहे, आक्रमक नेतृत्वाची गरज आहे, लढवय्या नेतृत्वाची गरज आहे, निर्भीड नेतृत्वाची गरज आहे आणि म्हणून तुम्ही या असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली नाही दिली यापेक्षा शिवसैनिक म्हणून एकमेकाच्या मदतीला जाणं हे शिवसैनिकाचं काम आहे. त्यांनी माझ्याबद्दल जर उदय सामंतांनी सद्भावना व्यक्त केली असेल तर आनंदच आहे. अशाच पद्धतीनं आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण वेगवेगळ्या विचारामध्ये वेगवेगळ्या पक्षामध्ये जरी काम करत असलो तरी निश्चितपणे एकमेकाचा एकमेकाला आपल्या जिल्ह्याच्या विकासाला फायदा होत असेल तर एकमेकाबद्दल सहानुभूती ठेवली पाहिजे. त्यांनाही वेगवेगळी मंत्रिपदं मिळाली, मी कधीही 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 त्यांचा द्वेष केला नाही. तो त्यांच्या नशिबाचा भाग आहे, ती कशी त्यांनी मिळवली हे त्यांचं कौशल्य असेल, पण मी त्यांचा द्वेष केला नाही. त्यामुळे त्यांनी जर माझ्याबद्दल चांगले विचार मी त्यांनी व्यक्त केले, मी बघितलं, मी ऐकलं. फक्त ते म्हणाले की Bhaskar Jadhav म्हणाले की मी पोलिसांच्या गाडीतून पैसे भास्कर जाधवांच्या मतदारसंघात वाटले. मी त्यांच्यावर हा आरोप केलेला नाही, मी त्यांच्याबद्दल असं काही बोललेलो नाही. मी आत्ताही सांगतो की पोलिसांच्या गाडीतून पैसे आणून माझ्या मतदारसंघामध्ये वाटले गेले ह्या आरोपाशी मी ठाम आहे, पण त्याच्यामध्ये मी उदय सामंतांनी पैसे वाटले असं कुठेही बोललेलो नाही. हा रामदास कदम हे हवेमध्ये गोळीबार करणारा माणूस आहे, त्याला काही कुठला पुरावा द्यायची गरज वाटत नाही, बस बेछूट आरोप करायचे. Bhaskar Jadhav हा अघोरी कृत्य सोडा, साधा नारळ कोंबडा सुद्धा कोणाच्या नावाने येत नाही. मी तर पितृपक्षामध्ये लोक शुभ काम करत नाही, मी तर म्हणतो हमखास पितृपक्षामध्ये माणसाने शुभ काम करावं असा मी सल्ला देत असतो सर्व माझ्या सहकाऱ्यांना. का तर त्या पितृपक्षामध्ये आपले पितृ जे आहेत म्हणजे आपले पूर्वज आहेत ते खाली जमिनीवर आलेले असतात, त्यांच्या उपस्थितीमध्ये काही शुभ काम केलं तर त्यांना सुद्धा बरं वाटेल की आपले काहीतरी दिवटे काहीतरी चांगलं काम करतायत. त्यामुळे रामदास कदम हे बेछूट आरोप करणारा माणूस आहे, त्यांना काहीतरी उत्तरला उत्तर द्यावं लागतं. रामदास कदमांच्या फार बोलण्याकडे लक्ष देऊ नका, मी देत नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.